नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, वीसशे चोवीसची लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि निकालही लागलेले आहेत आणि त्या गोष्टीला आता दीड महिना उलटून गेलेला आहे. परंतु लोकसभेची ही निवडणूक देशाच्या दृष्टीने, काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती आणि अतिशय चुरशीची सुद्धा होती. भारतीय जनता पार्टीला स्वतंत्रपणे म्हणजे त्यांच्या पायावर काही सरकार स्थापन करता आलं नाही. त्यांची प्रगती देशभरामध्ये खालवली आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप खालवली. आणि काँग्रेसचा जर विचार केला तर दहा वर्षानंतर काँग्रेसला जवळपास शंभरी गाठता आली. याच्या अगोदर चौदा आणि एकोणीसला ज्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या त्याच्यामध्ये पन्नास पंचावन्नच्या आसपासच काँग्रेसला जागा मिळाल्या होत्या. आता महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या अशा काही घडामोडी ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या आहेत. अगोदर शिवसेना फुटली बावीसला आणि नंतर तेवीसला राष्ट्रवादी काँग्रेसही फुटली आणि भारतीय जनता पार्टीसोबत फुटीर गट शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा त्यांनी महायुती स्थापन करून ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये लढवलेली होती. आणि काँग्रेस, शरद पवारांचा राष्ट्रवादी गट आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असं महाविकास आघाडी म्हणून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. आता ह्या महाराष्ट्राच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर जे प्रमुख दोन पक्ष आहेत, काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी, देशपातळीचे स्पर्धक आणि राज्यामधले, त्यांची जर कामगिरी पाहिली आणि त्याचा जर विचार केला आपण तर भारतीय जनता पार्टीपेक्षा काँग्रेसची कामगिरी खूपच सरस ठरलेली आहे असं आपल्याला दिसून येतं. राष्ट् राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीर गटांमध्ये दोघांची तुलना केली ती सुद्धा तशीच आहे. शरद पवारांच्या गटाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि दोन्ही शिवसेनेची जर कामगिरीची आपण तुलना केली तर त्याच्यामध्ये सुद्धा मूळ जी उद्धव ठाकरेंचा गट आहे त्याने चांगली कामगिरी केलेली आहे असंच म्हणावं लागेल. आता आपण कसं ते पहा, वृत्तपत्रांमध्ये वगैरे आपण चर्चा ऐकलेल्या आहेत आणि वाचलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत, पण काही मुद्दे जे चर्चेत आले पाहिजे होते ते आले नाहीत असं मला वाटतं आणि म्हणून काही वेगळे मुद्दे मी आपल्यासमोर ठेवायचा प्रयत्न करतो आहे. भारतीय जनता पार्टीने अठ्ठावीस जागा लढवल्यात आणि फक्त नऊ उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत. म्हणजे त्यांची ही जी काही टक्केवारी आहे ही फक्त तेहतीस टक्के आहे. आपण फक्त पूर्णांकाचा विचार करतो.
तेहतीस टक्के आहे. आणि मूळ प्रतिस्पर्धी त्यांचा जो मुख्य प्रतिस्पर्धी देश आणि राज्य पातळीचा काँग्रेस आहे, काँग्रेसने सतरा जागा लढवल्यात आणि त्यांना तेरा जागा मिळाल्या, तेरा खासदार त्यांचे निवडून आलेत आणि त्यांची जी कामगिरी आहे ती कामगिरी शहात्तर टक्के इतकी आहे, म्हणजे फार मोठी तफावत पडलेली आहे. शहात्तर टक्के आणि तेहतीस टक्के अशी मोठी तफावत पडलेली आहे. आणि जर आपण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची तुलना केली, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट आपण म्हणूया इथे आता, तर उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा लढवल्या आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीपेक्षा सात जागा त्यांनी कमी लढवल्या आहेत आणि त्यांनासुद्धा उद्धव ठाकरेंनासुद्धा नऊ जागा मिळाल्या आहेत, नऊ खासदार त्यांचे निवडून आलेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे पण नऊच आणि उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे सुद्धा नऊच. भारतीय जनता पार्टीने अठ्ठावीस जागा लढवल्यात, शिवसेने उद्धव ठाकरे ठाकरे गटाने फक्त एकवीस जागा लढवल्यात. म्हणजे आणि कामगिरी जर बघितली त्यांची बेचाळीस टक्के आहे उद्धव ठाकरेंची आणि त्यांची तेहतीस टक्के आहे. म्हणजे ह्यासुद्धा तुलनेमध्ये भारतीय जनता पार्टी मागे पडलेली आहे. आणि त्यांचा जो फुटीर गट आहे समजा शिवसेनेचा शिंदे गट, त्यांनी पंधरा जागा लढून त्यांना सात जागा मिळाल्या. त्यांची कामगिरी जी आहे ती सुद्धा भारतीय जनता पार्टीपेक्षा सरस आहे, त्यांची साधारणतः शेहेचाळीस टक्केवारी आलेली आहे आणि उद्धव ठाकरेपेक्षा सु थोडे सरसच आहे चार टक्क्यांनी. पण एकूण जागांचा विचार करता नऊ जागा त्यांच्या निवडून आल्या आहेत शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या, आणि तेरा जागा निवडून एक नंबरवर आहे तो काँग्रेस, दोन नंबर दोघांना विभागून मिळाला असं म्हणता येईल. म्हणजे उद्धव ठाकरे गट आणि भारतीय जनता पार्टी नऊ खासदार त्यांचे निवडून आले आणि ते समसमान एका पातळीवर दुसऱ्या क्रमांकावर आहेत असं म्हणता येईल. आणि तिसऱ्या क्रमांकावर मग साहजिकच शरद पवारांचा गट आहे. शरद पवारांची टक्केवारी फार मोठी आहे, पण त्यांचे आठ जागा निवडून आल्या, फक्त दहा जागा निवडून लढवल्या आणि आठ जागा निवडून आल्या, त्यांचे ऐंशी टक्के त्यांची कामगिरी आहे. आणि अजित पवारांचा गट सगळ्यात खाली आहे, त्यांनी चार जागा लढवल्या, एक जागा जिंकून आली आणि पंचवीस टक्के फक्त त्यांची टक्केवारी आहे, असं ते झालेलं आहे. जेव्हा उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीबरोबर असतात तेव्हा भारतीय जनता पार्टीची कामगिरी फार मोठी सरस असते, उजवी असते, फार मोठ्या जागा त्यांच्या निवडून येतात, असा इतिहास आहे मागचा. आणि म्हणून ते नेहमी म्हणायचे की राज्यामध्ये आम्ही मोठे भाऊ आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात, संजय राऊत त्यांचे म्हणतात, नेहमी म्हणायचे ते. आणि ह्या निवडणुकीमध्ये हे सिद्ध झालं आहे की उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीबरोबर नव्हते, शिवसेनेचा फुटीर गट होता त्यांच्याबरोबर, राष्ट्रवादीचाही फुटीर गट होता, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीची कामगिरी ही निराशाजनक राहिलेली आहे, खाली आलेली आहे. त्यांचा जो आलेख आहे तो फार खाली आलेला आहे आणि फक्त नऊ जागा मिळाल्यात आणि उद्धव ठाकरेंना नऊ जागा मिळालेल्या आहेत, म्हणजे ते सारख्याच जागा त्यांना मिळालेल्या आहेत. जेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर असतात भारतीय जनता पार्टीबरोबर, तेव्हासुद्धा होतं काय की भारतीय जनता पार्टी लोकसभेच्या, विधानसभेच्या किंवा महानगरपालिकेच्या जास्त जागा लढवतात आणि सहकार्य यांचं मिळाल्यामुळे उद्धव ठाकरेंचं त्यांच्या जागा जास्त निवडून पण यायच्या. उद्धव ठाकरे कमी जागा लढवायच्या, साहजिक त्यांच्या जागा कमी यायच्या. म्हणजे याचा अर्थ असा झाला की राज्यामध्ये खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे मोठे भाऊ आहेत असं जे ते नेहमी म्हणतात ते ह्या निवडणुकीने सिद्ध केलेलं आहे असं म्हणावं लागेल. आणि बाळासाहेब ठाकरेसुद्धा असंच म्हणायचे की आमचा हात धरून, आमचा बोट धरून आणि भारतीय जनता पार्टी मोठी झाली आणि आम्हीच आमच्यामुळे त्यांना दिल्लीचा मार्ग दिसला आणि ते कुठेतरी ह्या निवडणुकीचे पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं आहे असं मला वाटतं. ही तुलना होणं गरजेचं होतं आणि खरोखर ते तसं दिसतंय की उद्धव ठाकरे बरोबर असले तरच भारतीय जनता पार्टीचा खऱ्या अर्थाने इथे चांगल्यापैकी कामगिरी होते महाराष्ट्रामध्ये, हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून ते मोठे भाऊच आहेत इथे असं मान्य करावं लागेल. पण ते मान्य करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे, पण सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने आपण विचार केला तर हे दिसतंय. मला सुचलं ते मी आपल्यापुढे ठेवलं आहे. आपल्याला पटलं तर Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाठवून द्या, जास्तीत जास्त लोकांना ऐकू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.